राम राम शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला माहिती देणार आहे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड भाग्यवान भाग्यवान भाग्यवान. मी नेहमी सांगत असतो तुम्हाला की भाग्यवान कुट्टी मशीन ही दुकानदाराचं भाग्य बदललं आणि ही जेव्हा शेतकरी घेऊन जातात तर त्यांचं सुद्धा या मशीनने भाग्य बदलतं. याचं कारण असं आहे की शेतकरी मित्रांनो, ही जी मशीन आहे ही एवढ्या हेवी क्वालिटीमध्ये बनवलेली आहे कंपनीने आणि हिची चांगली सर्व्हिससुद्धा आपल्याला मिळतीये. म्हणजे याच्यामध्ये आतापर्यंत आपण जेवढ्या पण मशीन विकल्या, कुठल्याही मशीनला कसलाही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. त्यानंतर केवढा आलेला नाहीच नाही, याच्यावरती आपण पेट्रोल इंजिन सुद्धा फिट करू शकतो आणि मोटर सुद्धा फिट करू शकतो. तर आज आपण दोन मशीनची डिलिव्हरी देतोय. हे बघा तुम्ही, एक मशीन पेट्रोल इंजिनवरती आणि त्यानंतर ही दुसरी मशीन पेट्रोल इंजिनवरती. या दोन्ही मशीन आपण आपल्या जवळच घारेगावमध्ये देणार आहे. आणि आता याचा आपण इथं लाईव्ह डेमो घेणार आहे. आपल्या शॉपवरती आपण गिन्नी गवताची कुट्टी काढून बघणार आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे मशिनरी पण उपलब्ध असतात आणि आपण खूप चांगल्या जास्तीत जास्त मशीन या भाग्यवानच्या सेल केलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनला मी उगा ब्रँड ब्रँड मी स्वतः म्हणत नाही, हे शेतकरी स्वतःहून तुम्हाला सांगतात. आता एक जर एका गावामध्ये एक मशीन गेली तर तिथून आपल्याला इन्क्वायरी जनरेट व्हायला सुरुवात होते. याचा अर्थ असा होतो की नक्कीच ही मशीन चांगली आहे, चांगली चालते आणि याच्यामध्ये खूप चांगले हेवी मटेरियल वापरलेलं आहे, गेअर वगैरे चांगले वापरलेले आहे, जेणेकरून प्रॉब्लेम येत नाही. रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळे इथं याला गेअर दिलेला आहे. या गेअरच्या सहाय्याने आपण मशीन रिव्हर्स करू शकतो, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही मशीनला. आणि राहिला विषय याचा, आता याचा आपण लाईव्ह डेमो बघूया. आता आपण गिन्नी गवत आपल्याकडे आणलेलं आहे, आता गिन्नी गवताचा आपण डेमो बघणार आहे.
मोबाईल देतो.
मित्रांनो, पेट्रोल इंजिनचा विषय असा असतो की याला इथं एक बटन दिलेलं आहे, ऑन ऑफचं स्विच दिलेलं आहे. हे स्विच आपण आता सध्या ऑफ आहे, आता ऑन केलेलं आहे. ऑन केल्याशिवाय दोरी वाढायची नाही. इथं चॉक दिलेला आहे, हा चॉक पलीकडे करायचा आणि दोरी वाढायची. ओके, एका दोरीमध्ये हे इंजिन चालू होतं. याची सेटिंग वगैरे तुम्हाला सांगून देतो मी. आता नवीनच मशीन फिट केलेलं आहे आपण. लाईव्ह डेमो चालू आहे. वा बघा मित्रांनो, याला म्हणतात ब्रँड. तुम्ही बघा, उगाच दुकानदार याला ब्रँड ब्रँड करत नाही. कुट्टी बघा कशी काढलेली आहे, एकदम छोट्या छोट्या पीसमध्ये अगदी अर्ध्या इंचामध्ये या मशीननी कुट्टी केलेली आहे आणि गिन्नी गवताची आणि मुळी वाढलेली आहे. शेतकरी मित्रांनो, गिन्नी गवत हे ऊसापेक्षा जास्त जाम असतं. ही जी मशीन आहे आता ही पहिले आपण करवती ब्लेडमध्ये दोन ब्लेडमध्ये मागवायचो, तिचा सुद्धा चांगला रिस्पॉन्स आहे. पण काही शेतकरी असे असतात की जे कोयत्या पात्याचे फॅन असतात, तर तुम्ही बघू शकता तीन पात्यामध्ये आपण ही मशीन उपलब्ध केलेली आहे. आणि हिची कुट्टी तुम्ही बघा, अगदी अर्ध्या इंचापेक्षाही बारीक अशी कुट्टी. याने नक्कीच जनावरं ही खाण्यासाठी याला म्हणजे उत्सुक असतील आणि त्यांना खायला पण एकदम सोप्या पद्धतीने आहे मित्रांनो ही. तर आता आपण दुसऱ्या मशीनचा डेमो बघूया. अवनी ॲग्रोची खासियत आहे की ते लाईव्ह डेमो देतात शॉपवरती. तुम्हाला इंजन मी म्हटलो एका दोरीत चालू होतं, पण आज नवीनच असेंब्ली, नवीनच फिटिंग केलेली आहे. सुरुवातीला एक दोन वेळेस होईल त्रास.
बस चौक द्या का चौक द्या.
शेतकरी स्वतः चालू करताय. बघा मित्रांनो, आता दुसऱ्या मशीनची सुद्धा ट्रायल घेतलेली आहे आणि हे बघा दुसऱ्या मशीनचं सुद्धा मटेरियल अगदी एकदम बारीक पद्धतीने यांनी कुट्टी केलेली आहे. चला तर मग लवकरात लवकर यायचं कुठे, आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीच्या तिन्ही शाखेवरती भाग्यवान कुट्टी मशीनचा स्टॉक उपलब्ध आहे. लवकरात लवकर या, ही मशीन खरेदी करा आणि आपल्या जनावरांची सोय करा, कुट्टी करा, चाऱ्याची बचत करा आणि लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रोला भेट द्या. धन्यवाद.